अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर गावाकडचा आजचा दुसरा दिवस आहे आणि सकाळी सकाळी आईची सूर्यनारायणाला जे नमस्कार केला जातो, सूर्याला जे अर्घ दिलं जातं, तर ते सकाळी सकाळी दिलं गेलं. आणि बाबांची पण साफसफाई, जो नित्यनियम असतो यांचा दोघांचा, आईचा आणि बाबांचा, दोघांचा नित्यनियम सुरू झालेला आहे. आणि हा नित्यनियम त्यांचा रोजचाच असतो, असं नाही की फक्त आजच्या दिवसासाठी असतो असं म्हणून. बाबांना रोज त्यांची देवपूजा झाली आणि मंदिरावरनं आले, महादेवाच्या मंदिरावरनं, की रोज हे साफसूफ करणं त्यांचं सुरूच असतं. आईपेक्षा बाबा सगळे दरवाजे, सर्व विंडोज वगैरे सगळे क्लीन करत असतात. आणि बाबांचीसुद्धा एक एक क्लिप यांनी घेऊन घेतली. आणि त्यानंतर मग माझं जे डेलीचं असतं, सकाळी बाबांची देवपूजा झाली की मग मला इथली रांगोळी वगैरे काढायची असते आणि आजूबाजूचं पण थोडंसं क्लीन करून घ्यायचं असतं. जोपर्यंत आपण इथं आहोत तोपर्यंत आईंना करू नाही देत, मी स्वतः करून घेते, नाहीतर मग आम्ही नसलो की मग आई स्वतःच करून घेतात जेवढं त्यांच्याकडनं होत असेल तेवढं. आणि त्यानंतर मग ती इथं रांगोळी वगैरे जे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं त्याप्रमाणेच इथं तसंच नित्यनियम माझा मी करून घेतला, सगळं साफसूफ करून घेतलं. आणि गावाकडे कसं असतं, खूप असं विशेष असं दाखवण्यासाठी काही नसतं, कारण आपण एक सून असतो आणि सून ही घराबाहेर निघत नाही, म्हणून त्याच्यामुळे मग बाहेरचं काही शूट वगैरे करता येत नाही, बाहेर जाऊन काहीतरी दुसरं काहीतरी घ्यावं असं काही करताच येत नाही. त्याच्यामुळे मग तुम्हाला जे काही इथं राहील तोपर्यंत घरातलंच काहीतरी जे नित्यनियम आहे, <clears throat> जे डेली रुटीन आहे तेवढंच करता येईल नित्यनियमचं, डेली रुटीनचं. तर मग शुक्रवार म्हणजे शुक्रवार आहे आणि शुक्रवारी आई म्हटल्या की आता आलेलीच आहे तर हा कळस वगैरे पण उचलून घे, तिथली पण आजूबाजूची साफसफाई करून घे. आणि देवीचाच वार होता नाहीतरी मग आईंची पण तेवढी साफसफाई केली नव्हती तिथं, मग तिथला कळस वगैरे उचलून घेतला शुक्रवार असल्यामुळे कुलस्वामिनीचा. आणि नारळाला पण आईंनी श्रीफळला असं व्यवस्थित काही केलं नव्हतं, म्हणून मग श्रीफळ वगैरे पण भरून दिलं व्यवस्थित. आणि आजूबाजूचा एरिया क्लीन केला की मग आपल्याला पण दिवसभर जे घरी माझं जे घरी असतं तसंच मग हा माझा नित्यक्रम इथं पण राहिला की मग आपला पण दिवस छान जातो. म्हणजे देवपूजा करायला पण वेळ मिळालेली असते गावाकडे आलो तरी पण. आणि सकाळ सकाळी प्रत्येकाच्या घरांमध्ये जे कामं असतात तेच कामं सगळ्यांकडे असतात, तसेच सेम असतात. तर सकाळी घर घराला पोछा मारण्याच्या अगोदर, झाडू मारण्याच्या अगोदर बेडशीट वगैरे क्लीन करून घेतलं आणि सोफा वगैरे पण स्वच्छ करून घेतला. म्हणजे मग नंतर स्वच्छ केलं राहिलं म्हणजे मग ते झाडू वगैरे मारताना. आणि काय असतं ना, घर हे रोडावर असल्यामुळे इकडनं सगळी वाहनं जात असतात, ट्रॅक्टर वगैरे जे काही आहे ते सगळं इकडनंच जात असतं घरावरून. तर घरामध्ये एवढी धूळ बसते, म्हणजे डेली तुम्ही दिवसातनं दोन वेळेस जरी आपण घर पुसलं तरी वाटत नाही की घर पुसलेलं आहे असं म्हणून. खूप जास्त घाण होत असते घरामध्ये. कितीही घराला झाडू मोरा मारा, परंतु येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे, आता सध्या पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे मग माती थोडी बसलेली असल्यामुळे काही एवढं वाटत नाही, परंतु उन्हाळ्यामध्ये खूप जास्त घाण उडत असते, धूळ उडत असते. आणि सगळं घरातलं सगळं आवरलं गेल्यानंतर मग मला करायचं होतं बासुंदी, पुरी, छोल्यांची भाजी आणि जिरा राईस. तर आई-बाबांना छोले खायचे होते माझ्या हातचे, कारण की तिकडं ते पुण्याला आल्यानंतरच त्यांना छोले खायला मिळतात. आईंना छोल्यांची भाजी पाहिजे तशी जमत नाही, परंतु छोल्यांची भाजी करायची होती आणि छोले रात्री भिजवले गेले. आणि एवढा मोठा प्रश्न पडला की जरी छोले करायचे आहेत, मग अचानक मला आठवण आली की छोले जर करायचे आहेत तर छोले मसाला लागेल आणि आपल्या सिटीमध्ये आपल्या फ्रीजमध्ये सगळ्या प्रकारचे मसाले पडलेले असतात, परंतु हे कधी करत नाही आई-बाबा, म्हणून त्याच्यामुळे त्यांना अशा मसाल्यांची गरज लागत नाही. तर मग खूप मोठा प्रश्न पडला आणि बाबांचं म्हणणं होतं की म्हणजे यांचं पण म्हणणं होतं की छोल्यांची भाजी जशी तिथं करते पुण्याला तशी सेम इथंही कर, पण मग मी म्हटली तशी भाजी जमणार नाही, कारण छोले मसाल्याशिवाय शक्य होणार नाही. तर मग खूप मोठा सगळ्यां मोठे सगळ्यांपुढे मोठा यक्ष प्रश्न पडला. आणि मग बाबांना सांगितलं आता जिथं मिळेल दुकानावर.
तिथे जाऊन तुम्ही मसाला घेऊन या. परंतु बाबांनी बिचाऱ्यांनी जाऊन मसाल्याचं पाकीट घेऊन आलं घेऊन आले आणि खूप छान छोल्याची भाजी पण छान जमली. आणि त्रिशा नविका सकाळी आंघोळ झाली की लगेच त्यांना त्यांच्या फ्रेंड पाहिजे असतात. फ्रेंडला घरी जाऊन घेऊन येतात, त्यांना बोलवून आणतात आणि छानपैकी खेळत बसले. आणि सगळं झालं, आवरलं गेलं आणि मग आम्ही डायरेक्ट जेवणं वगैरे झाले. आणि गावाकडे कसं असतं, खूप जास्त असं काही राहत नाही, त्याच्यामुळे मग पटकन जेवणं झाले, साडेदहा पावणे अकराला जेवणं झाले की मग आवरलंच जातं. आणि त्यानंतर मला जर जास्त टाईम मिळत असेल तर तो म्हणजे इकडं विंचूरला म्हणजे सासरी आणि माहेरीच मला स्वतःसाठी टाईम स्पेंड करायला वेळ मिळत असतो. त्याच्यामुळे मग मी इकडं आली तर मग मी इकडे येताना चार पाच घरचे जे माझे पुस्तकं असतात ते पुस्तकं मी घेऊन येते. <clears throat> आणि इकडं सासरीसुद्धा जर माझं आवरलं गेलं तर मग मी बेडरूममध्ये पुस्तकं वाचत बसते. मला घरी एवढं पुस्तकं वाचायला मिळत नाही, म्हणून मग मी ताईकडे गेली <clears throat> किंवा आईकडे गेली किंवा इकडं सासरी आली तरच मला पुस्तकं वाचायला मिळत असतात. मग मी थोडासा आराम करून घेते आणि मी विंचूरला आली की मला थोडंसं लवकर आवरायचं असतं, जेणेकरून मग मला माझा स्वतःसाठी टाईम स्पेंड करायला मिळेल, म्हणजे मो पुस्तकं वाचायला भेटतील किंवा मग जे काही माझे मला जे मिळत नाही, घरी करायला मिळत नाही पुण्याला, ते पुस्तकं मी इथं वाचत असते आणि बराचसा टाईम इथं मिळत असतो. आणि दुपारचे माझे जेवणाचे भांडे वगैरे पण घासले गेले. आणि इकडं आली, गावी आली मी सासरी, तर मी सहसा किचन ओटा पुसत नाही कपड्याने, घासण्याचाच प्रयत्न करते, कारण की आई जास्त किचन ओटा घासत नाही आणि त्याच्यामुळे तो किचन ओटा खूप जास्त खराब झालेला असतो. जेवढ्या दिवस मला राहता येईल तेवढ्या दिवस मी किचन ओटाच घासत असते, कारण की तो जो लेअर आलेला असतो, जो स्वयंपाक केलेलाचा घाण लेअर आलेला असतो, तो लेअर जेवढ्या दिवस घासला तेवढ्या दिवस तो निघून जातो. म्हणून मग मी दोघी पण टाईम किचन ओटा पुसत नाही, सहसा घासतच असते, जेणेकरून मी आहे तोपर्यंत तो क्लीन दिसेल आणि मलाही स्वयंपाक करायला थोडंसं बरं वाटेल, थोडंसं मन लागेल. मग मी इथं दुपारचा किचन ओटा वगैरे पुसून घेतला आणि हे मला म्हणत होते की आमची गृहलक्ष्मी हे करते, आमची गृहलक्ष्मी ते करते. मी त्यांचा तो आवाज घेतला नाही.
आणि किचनमध्ये जेव्हा असलो तेव्हा जरी फॅन सुरू राहिला तरी एवढी प्रचंड प्रमाणात गरमी होत आहे की म्हणजे तिकडं स ड्रेसवर राहण्याची सवय असते आणि डायरेक्ट इकडं साडी घातली तर साडीमध्ये अजून खूपच जास्त गरम होत असतं. तर दुपारी सगळं आवरल्यानंतर थोडासा आराम करून घेतला आणि दुपारी जास्तच गरमी होत असते. मग म्हटलं दुपारी काही घरं पुसत नाही, पोछा मारत नाही, तर संध्याकाळी चार साडेचार वाजेला उठून मग पोछा वगैरे मारून घेतला. चहा पाणी केल्यानंतर मग पोछा मारून घेतला. तर जोपर्यंत असते तोपर्यंत पोछाही मारते आणि किचन ओटाही घासते. म्हणजे मी आहे तोपर्यंत माझा आजूबाजूचा एरिया मला स्वच्छ दिसला पाहिजे असं माझं मत असतं. नाहीतर मग खूप जास्त प्रमाणात प्रचंड चिडचिड होत असते माझी. जर माझा आजूबाजूचा एरिया जेवढ्या दिवस मी जिथं आहे तिथं जर मला स्वच्छता दिसली नाही तर माझा तो एक स्वभावच आहे की माझी खूप चिडचिड होत असते. आणि इथं झालेले आहेत संध्याकाळचे सहा सव्वा सहा. तर दुसऱ्या दिवशी आमचा अजून दुसरा पाहुणचार होता. तर मग आईंना म्हटलं रात्री अजून स्वयंपाकही राहील, मग त्याच्यामुळे मग मी इथं सकाळी पुरणपोळी आहे आणि पुरणपोळी असल्यामुळे मग रात्री जर थोड्या गोष्टी करून ठेवल्या आपण तर मग ते सकाळी जास्त जड पडत नाही, कारण सकाळी सगळ्यांचंच सगळं असतं, मुलींच्या आंघोळी वगैरे करणं, सगळ्या गोष्टी आवरायच्या असतात. मग मी इथं संध्याकाळसाठी सॉरी सकाळसाठी मसाला वगैरे करून ठेवत होती सारचा, जी कटाची आमटी असते तिच्यासाठी मसाला करून ठेवायचा होता मला. आणि खूप दिवसांनी आपण जेव्हा बऱ्याच दिवसांनी किंवा काही गोष्टी कुठ इकडं तिकडं ठेवल्या गेलेल्या असतात, त्याच्यामुळे काही गोष्टी सापडत नाही. तर प्रत्येक वेळेस मला आईंना विचारावं लागतं हे कुठे ठेवलं आहे, ते कुठे ठेवलं आहे. त्याच्यामुळे पण कामांना बऱ्यापैकी उशीर होऊन जातो. <clears throat> एक लायटर चालतं तर परत दुसरं लायटर बंद पडून जातं, परत दुसरं लायटर चालतं तर पहिलं लायटर बंद पडून जातं. अशाच गोष्टी चालू होत्या. मग मी शेवटी मा माचीसनेच गॅसचं काम चालू करून दिलं आणि इथं मी माझा मसाला करण्याचं काम करून घेतलं. म्हणजे मसाला झाला आणि पुरणची डाळ शिजली की मग स्वयंपाक नंतर फक्त रात्रीचा स्वयंपाक करायचा राहील असं म्हणून. आणि सकाळी जर ह्या गोष्टी परत मसाला केला किंवा मग हे केलं, डाळ वगैरे जर शिजवली तर मग अजून जास्त कामं डिले होत जातात आणि खूप उशीर होत जातो आणि सगळ्यांना लवकर जेवणं पाहिजे असतात. सकाळी पुरणपोळीचं जेवण जरी राहिलं तरी अकरा साडे अकरापर्यंत सगळ्यांना जेवणं पाहिजे असतात. त्याच्यामुळे सकाळी घाई गडबड न होता मग मी रात्रीचे कामं करून घेतले. तर पुरणची डाळ इथं शिजवायला घेतली आणि तव्याच्याच पोळ्या करायच्या होत्या. खापरचे जे मांडे असतात ते मांडे बाहेर पोर्चमध्ये करायचे असतात, परंतु आम्ही आईंना नाही सांगून दिलं की खापरच्या पुरणपोळ्या करू नका, कारण त्याचा खूप जास्त राडा निघतो आणि मला ताईकडे गेल्यानंतर पण खापरच्या पो पोळ्या खायला भेटणारच होत्या. मग त्याच्यामुळे मग मी इथं तव्याच्याच पोळ्या करायचा डिसिजन घेतला आम्ही. आणि खापरच्या पोळ्या करायच्या म्हटल्या म्हणजे दोन एक जणी त्याच्यामध्ये अटकून जातात, कारण एक जणी पोळी उलथायला लागतं, एक जणी पोळ्या बनवायला लागतात, त्याच्यामुळे मग खूप जास्त टाईम पण चालला जातो त्याचा. आणि संध्याकाळ झाली, लक्ष्मी येण्याचा टाईम झाला. मग मी माझ्या संध्याकाळचा जो नित्यक्रम असतो नेहमीप्रमाणे देवपूजा वगैरे करून घेतली, दिवे वगैरे लावून घेतले. आणि त्रिशाचं म्हणणं असतं, नविकाचं म्हणणं असतं की मला दिवे लावू द्या, मला देवपूजा करू दे, मी दिवे लावते असं म्हणून.
पण मग दिवे लावायचं म्हटलं म्हणजे मग ते तेल पण सांडते आणि सगळंच चालू असतं तिचं, काही ना काही करत असते ती. मी स्वतःने माझी देवपूजा वगैरे करून घेतली आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि हे आमचं जे पूर्ण घर दिसतंय हे एक घर आहे आणि याच्या बाजूला अजून एक दुसरं घर आहे, परंतु ते घर आम्ही बजाज फायनान्सच्या जी बजाज फायनान्सची जी कंपनी बँक असते त्यांना आम्ही ते घर रेंटने दिलेलं आहे. कारण की इथं फक्त आजीबाबा असतात आणि आजीबाबा दोनच जणी असल्यामुळे एवढं इकडचं हे वन बी एच के घर आणि तिकडचं परत वन बी एच के घर, म्हणजे दोघं भावांचे हे सेम घरं आहेत. तर एक घर आजीबाबांना नव्हतं लागत म्हणून मग आम्ही ते रेंटने देऊन दिलं. आणि मग तिथं ते बजाज फायनान्सची बँक तिथं सुरू आहे. कमीत कमी आता भरपूर वर्षापासून आम्ही ते रेंटवर देऊन दिलं, म्हणून फक्त तुम्हाला दिसायला फक्त हे एक वन बी एच केच घर दिसत आहे. तिकडचं घर आम्ही दाखवलं नाही, कारण की ते ऑफिसमधले लोकं तिथं असतात शेजारी आणि ते आपल्याला योग्यही वाटत नाही घेणं. तर हे मला म्हटले की मी तिकडचा पण एक व्ह्यू घेऊन येतो, परंतु मी त्यांना नाही सांगितलं. तर हे एक पूर्ण घर आहे आणि असंच सेम अजून एक आमच्या म्हणजे आमचंच एक शेजारी एक घर आहे, सेम असंच आहे ते पण बनवलेलं. दोघांचा डायग्रॅम सेम बनवलेला आहे. आणि संध्याकाळी मग तुळशीला आणि दाराला अशा पद्धतीने दिवा लावून घेतला. आणि मी आजीबाबांची दोघांची तुम्हाला ओळख करून दिली नाही, सॉरी, सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये. तर आई आणि बाबा दोघंजणी रिटायर्ड टीचर आहेत. ते दोघंजणी आता सध्या रिटायर झालेले आहेत आणि ते टीचर म्हणजे शिक्षक या पेशामध्ये ते काम करायचे. तर जर आत्तापर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल चॅनलवर, तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओंना जर लाईक करत नसाल तर लाईक करा. तर आणि मला लागलेली होती भूक संध्याकाळच्या वेळेस, तर मी दुपारची उरलेली बासुंदी प्यायला घेतली. मला ती बासुंदी खूप आवडते. आणि हा आहे संध्याकाळचा व्ह्यू आमच्या गावाचा. तर संध्याकाळी खूप छान वाटत असतं वरती गच्चीवर. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.